नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाडमधील विद्युत वितरण कंपनीच्या भोंगल कारभाराविरोधात अमरण उपोषण. काल नदी बचाव समिती सदस्य तथा वालन ग्रामपंचायत उपसरपंच यांचे अमरण उपोषण. जोपर्यंत अधिकारी वर्ग ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत अमरण उपोषण सोडणार नाही. लोकशाहीत लोकशाही पद्धतीने आंदोलन करणाऱ्या उपोषणकर्त्याला वीज वितरण कंपनीने बसवले आंदोलनासाठी रस्त्यावर. 3 दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. आमच्याकडून वीज बिल घेता मग सुविधा पुरवण्यासाठी हलगर्जीपणा का?
आपण जो उपोषणाला बसलो आहोत तो 5 तारखेला आपण उपोषणाला बसलेलो आहोत. शासन आपली दारी या कार्यक्रमाच्याच दिवशी, शुभ दिवशी आज आपण उपोषणाला बसलो आहोत. आज जवळजवळ 3 दिवस झाले आपल्याला उपोषणाला बसलेले. जो महाड तालुक्यामध्ये जे प्रत्येक गावामध्ये जे सडलेले पोल आहेत, म्हणजे गंजलेले पोल, ते अगदी हात लावला तर गंजलेले पोल पडू शकतात एवढ्या अवस्थेत ते गंजलेले पोल आहेत आणि ते बदलावे ही आपली एक प्रमुख मागणी आहे त्या विद्युत वितरण कंपनीकडे. तसेच जे DP आहेत त्या DPयांना डायरेक्टली अगदी एखाद्या बैलाला कसा दावा बांधतो त्या पद्धतीने त्यांनी बांधून ठेवलेले आहेत. त्यांना तेच सांगतो आहे की तुम्ही तुमचे फ्यूज वगैरे आहेत ते व्यवस्थित करा. काही ठिकाणी जे केबल आहेत त्यांच्या ज्या केबलची अवस्था आहे ती तुम्ही केबल जे फाटलेले आहेत, पंक्चर झालेले आहेत ते व्यवस्थित करून जीवितहानी किंवा वित्तहानी घडणार नाही त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि माझा तरी मत आहे की हा जो काम आहे तो रेग्युलर MSEBचंच आहे, परंतु दुर्दैवाची बाब की MSEBचंच काम असून आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला ही बाब त्यांच्याला निदर्शनास आणून देण्यासाठी उपोषणं करावी लागत आहेत, ही सर्वात दुर्दैवी बाब आहे. आणि दुसरा विषय असा येतो की जर आम्ही इथं उपोषणाला बसतो आहे तर त्यांचा अधिकारी वर्ग समोर येऊन बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे आणि फोनवरून बोलला जातो आहे का मी केंद्र साहेबांचा फोन पोलीस अधिकाऱ्यांनी इथं मला लावून दिला. ते म्हणले की मी माझ्या गावाला आहे, मी नांदेडमध्ये, मी काय 2 दिवस येऊ शकत नाही. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही येणार नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणूस आम्ही आहोत आणि आम्हाला जर आमच्या गावामध्ये जीवितहानी किंवा वित्तहानी घडून द्यायची नसेल तर ते आम्हाला इथं बसणंच आहे. परंतु दुर्दैवाची बाब वाटते की कधी पोलीस अधिकारी येतात आणि पोलीस अधिकारी सरळ बोलतात की तुम्ही अमरण उपोषण पकडलेलं आहात, तर अमरण उपोषण पकडलेलं असताना तुम्ही पाणी का पिता? अहो, आम्ही इथं आत्महत्या करायला आलो नाही हो.
आम्ही जो इथे आलो आहे ना, ते फक्त आमचे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आलो आहे. आणि आपण स्वतः मरावं असं आपल्याला स्वतःला मला सुद्धा वाटत नाही की आपल्याला मरण पत्करावं. पण जर समजा सुरक्षित यंत्रणेला असं वाटत असेल की सर्वसामान्य माणसाचा समजा एखादा बली देऊन हे प्रश्न सुटणार असतील, तर मग शेवटी जर पोलीस यंत्रणा बोलत असेल की तुम्ही पाणीसुद्धा सोडा, तर त्यांना आमची विनंती आहे की खरंच आम्ही सुद्धा त्या पद्धतीने अर्ज करून आम्ही पाणीसुद्धा सोडूया, जेणेकरून जर आम्ही पाणी सोडल्यामुळं जर आमच्या गावाला, आमच्या तालुक्याला जर न्याय भेटत असेल तर सर्वात उत्तम बाब आहे.